नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण जो आपल्या बाळीवर घड जातो तसेच आपल्या जे द्राक्ष बागेचे पहिल्या काळामधील नियोजन आपण थॉम्सन व्हरायटीबद्दल आज माहिती जाणून घेणार आहोत. तर याच्यामध्ये आपण एक साधारणतः दहा ते पंधरा दिवसापर्यंत आपण त्याचे पूर्व नियोजन तसेच त्याच्या फवारण्या या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जे पण शेतकरी बांधव आपले चॅनल नवीन असतील शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला जेव्हा आपली गुढीपार छाटणी व्हायची करवायची असते त्याच्या आपल्याला पंधरा ते वीस दिवसाच्या आधी आपल्याला इथ्राईलची आपण फवारणी करणे फार गरजेचं आहे. तर इथ्राईलची फवारणीचा जर आपण डोस जर बघितला, आपल्याला प्रति लिटर आपल्याला तीन ते चार एम एल याचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला पी एच चांगल्या प्रकारे आपल्याला मेंटेन करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथ्रेलची फवारणी का केली गेली पाहिजे या संदर्भात आपण जर माहिती बघायला गेलं तर इथ्रेलच्या फवारणीने आपली काडीची पक्वता ही चांगल्या प्रकारे होत असते. तसेच आपल्या ज्या पानांमधील जो अन्नसाठा, आपल्या झाडामधील जो अन्नसाठा हा खोडामध्ये साठवून राहतो, जेणेकरून आपले जेव्हा गोडीपार छाटणी होते त्यानंतर जे घड निघतात ते एकदम स्ट्रॉंग प्रकारे आपल्याला निघण्यासही मदत होत असते. त्यानंतर इथ्राईलची आपली फवारणी झाल्यानंतर आपल्याला गोडीबार छाटणीच्या दोन दिवस आधी आपल्याला आपल्याला फॉस्फरिक ॲसिडचा दोन किंवा तीन दिवस आधी आपल्याला फॉस्फरिक ॲसिडचं ड्रिप ॲप्लिकेशन घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला फॉस्फरिक ॲसिड आपल्याला तीन ते चार लिटर आपल्याला एकरी आपल्याला वापरायचे आहे, ज्या ज्या कारणाने आपली जो द्राक्ष बागेचा जो रूट झोन आहे हा आपला ॲक्टिव्ह होतो. त्यानंतर पांढऱ्या मुळ्याची संख्या चांगली चालू होते, मुळी चालू होते. त्याच्यानंतर आपला मातीचा पी एच हा मेंटेन होण्याचे काम हे होत असते. त्यानंतर मित्रांनो, आपली गुढीबार छाटणी झाली, छाटणीमध्ये छाटणी झाल्यानंतर आपण जे पेस्ट घेत असतो पेस्टमध्ये आपण हायड्रोजन सायनामाइडचा वापर करतो. तर हायड्रोजन सायनामाइडचं जर प्रमाण जर बघायला गेलं तर आपल्याला भरपूर शेतकरी एम पंचेचाळीसचा वापर करतात, बुशचा वापर करतात, त्यानंतर काही शेतकरी काव पेस्टचा वापर करतात. तर मित्रांनो, आपल्याला हायड्रोजन सायनामाइड आपल्याला एक लिटर घ्यायचं आहे वीस लिटर पाण्यासाठी. त्यानंतर आपल्याला काव पेस्ट आपल्याला पाच किलो घ्यायची आहे. या काव पेस्टमध्ये आपल्याला बूस्ट घ्यायचा आहे. जे काव पेस्ट नाही वापरणार त्यांनी एम पंचेचाळीसचा वापर करू शकता. त्यानंतर मित्रांनो, ही झाली आपल्या हायड्रोजन सायनामाइडची पेस्ट. त्यानंतर दोन दिवसांनी आपल्याला बोर्डोचा स्प्रे घ्यायचा आहे. या बोर्डोच्या स्प्रेमध्ये आपण आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो आपल्याला मोरचूद घ्यायचा आहे व इन्स्टंट चुना आपल्याला शंभर ग्रॅम आपल्याला त्यामध्ये घ्यायचा आहे. तर ही आपल्याला गच्च फवारणी करून घ्यायची आहे. ही फवारणी आपल्याला वर पण करून घ्यायची आहे, वर जे खाली पडलेले आपल्याला जमिनीवर पण ही चांगली गच्च फवारणी केली गेली पाहिजे, जेणेकरून जो आपल्याला भुरी, डावणी असे अनेक प्रकारचे बुरशीजन्य रोग आहे यांचा प्रादुर्भाव आपल्याला हा बघवायस मिळणार नाही. त्यानंतर आपल्याला पाच दिवसांनी आपल्याला चौथ्या किंवा पाचव्या दिवशी आपल्याला ॲप्लॉड, त्यानंतर मॅटाडोर, त्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारचे स्टिकर आपल्याला वापरायचे आहे. तर या ॲप्लॉडचे प्रमाण आपल्याला अडीचशे मिली आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी वापरायचे आहे. त्यानंतर मॅटाडोर आपल्याला एकशे वीस मिली आपल्याला वापरायचे आहे व जी पण स्टिकर असणार हे आपल्याला वापर करायचं आहे, जे योग्य प्रमाण असेल ते आपल्याला त्यामध्ये वापरायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला सहाव्या ते सातव्या दिवशी आपल्याला सोलोमन या कीटकनाशकाची उडद्या नियंत्रणासाठी फवारणी घ्यावायची आहे. तर सोलोमनचा वापर करताना आपल्याला एकरी तीनशे मिली आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला आठव्या दिवशी आपल्याला कॉपर व सुपर कॉन्फिडर किंवा आपल्याला अल्फा मिथ्रिनचा आपण याच्यामध्ये वापर करू शकतो. तर आपल्याला कॉपर आपल्याला तीनशे ते चारशे ग्रॅम आपल्याला वापरायचे आहे. त्यामुळे त्यानंतर आपल्याला अल्फा मिथ्रिन जर वापरायचे असेल तर आपण दोनशे ते अडीचशे प्रमाण घेऊ शकतो. त्यानंतर सुपर कॉम्प्युटर जर आपण वापरत असेल तर आपल्याला साठ मिली आपल्याला वापरायचे आहे. त्यानंतर आपल्याला नवव्या दिवशी आपण कुमानियल अशा सारख्या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. त्यानंतर टिल्ट व्हेस्पा अशा बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. आपल्याला हे स्प्रे गरजेनुसार घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या जर विभागात सतत जर पाऊस चालू असेल, जी घड जिरण्याची जी समस्या येत असते त्यासाठी आपण हे चांगल्या प्रकारे आपण नियोजन करत आहोत. त्याच्यामध्ये या फवारण्या जास्तीत जास्त आपण काय घेत आहोत की आपल्याला पुढं घड निर्मिती आपली चांगल्या प्रकारे झाली पाहिजे, तशी स्ट्रॉंग झाली पाहिजे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढली जी फवारणी आहे ती दहाव्या दिवशी घ्यायची आहे. दहाव्या दिवशी किंवा अकराव्या दिवशी आपण कर्जेट, सी पी पी यू आणि बोरान असा आपण वापर करायचा आहे. तर आपल्याला कर्जेट आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे ग्रॅम घ्यायचा आहे. सी पी पी यूचा वापर आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ते तीनशे मिली करायचा आहे व बोरांचा वापर आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला शंभर ग्रॅम करायचा आहे. त्यानंतर आपण अकराव्या ते बाराव्या दिवशी आपण वेस्पा या उत्पादनाचा वापर करणार आहोत. आपण टिल्ट नाही पण वापरलं तर चालेल, आपण त्याऐवजी आपण बाराव्या दिवशी आपण अकराव्या दिवशी आपण वेस्पा वापरू शकतो. त्या वेस्पाचा वापर आपल्याला साठ मिली आपल्याला करावायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला झेड अठ्ठ्याहत्तर आपल्याला वापरायचा आहे व एखादे घड जिरू नये यासाठी आपण लॅविश त्यानंतर गोल्डन ड्रॉप असे अनेक प्रकारचे यारा बड बिल्डर असे अनेक प्रकारचे आपल्याला उत्पादनं मार्केटमध्ये भेटतात, याचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बाराव्या दिवशी परत एक वेळेस पाऊस जर आपल्याकडे जास्त प्रमाणात असेल तर आपल्याला परत घड जिरू नये म्हणून परत एक फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला याराचे बड बिल्डर आपण समजा पहिल्या फवारणीमध्ये जर याच्यामध्ये वेगळे लॅविश वगैरे वापरलं, गोल्डन ड्रॉप वापरलं तर त्यानंतर आपल्याला यारा बड बिल्डर याचा स्प्रे घ्यायचा आहे, जेणेकरून जे आपले घडांची निर्मिती ही स्ट्रॉंग प्रकारे होत होणार, घड जिरणार नाही व घड पाळीवर पण जाणार नाही. याच्यामुळे आपल्याला या उत्पादनाचा वापर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जो तेरावा दिवस आहे या तेराव्या दिवसामध्ये आपल्याला रिवर्स या बुरशीनाशकाची आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर आपल्याला रिवर्सची फवारणी घेताना आपल्याला एकशे साठ मिली आपल्या रिवर्सचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपण कीटकनाशकासाठी आपण ॲक्ट्राचा स्प्रे घेऊ शकतो. ॲक्ट्रा आपण पन्नास ते पासष्ट ग्रॅमपर्यंत आपण दोनशे लिटर पाण्यासाठी आपण वापर करू शकतो. त्यामध्ये आपण अजून कराटे या कीटकनाशकाचा वापर करणार आहोत. कराटे आपल्याला एकशे वीस मिली आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो चौदावा दिवस असतो या चौदावा दिवसामध्ये आपल्याला झेड अठ्ठ्याहत्तरचा वापर करायचा आहे. झेड अठ्ठ्याहत्तर आपल्याला पाचशे ग्रॅम आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे किंवा चारशे ग्रॅम आपण दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर आपण संचार फोर्टी जे फॉस्फोनिक ॲसिड याचा आपण वापर करू शकतो. झेड अठ्ठ्याहत्तर प्लस आपण संचार फोर्टीचा पाचशे मिली आपण दोनशे लिटर पाण्यासाठी याचा वापर करणार आहोत. तर मित्रांनो त्यानंतर आपण जो पंधरावा दिवस आहे त्या पंधराव्या दिवशी आपल्याला फेलफूट काढून घ्यायचे आहे. फेलफुटीमध्ये आपण एम पंचेचाळीस सारखा बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. त्यानंतर आपण एम पंचेचाळीस आपल्याला चारशे ग्रॅम आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी वापरायचा आहे. त्यामध्ये आपल्याला घड स्ट्रॉंग निघण्यासाठी आपल्याला सिक्स बी ए याचा वापर करायचा आहे. सिक्स बी ए आपल्याला दहा पी पी एमने आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर अजून आपला जो घड हा बाळीवर जात असतो याच्यासाठी तसंच घड जिरू नये यासाठी आपल्याला रिजॉईस या बायोस्टॅटच्या उत्पादनाचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो ही झाली फेलफूटपर्यंत थोडक्यात माहिती. तर माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.